तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर बघा, लाडक्या बहिणींचा नेहमीचा प्रश्न होता आणि तीच महत्त्वपूर्ण अपडेट आता समोर आलेली आहे. आता लाडक्या बहिणींचे भरपूर अशा माता बहिणी आहेत की त्यांचे पैसे आलेले नाही आहेत आणि अशा कमी बहिणी आहेत की त्यांचे पैसे आलेले आहेत. आता नेमकं याच्यामध्ये मी तुम्हाला माहिती देण्याचा जो काही प्रयत्न करतोय तो फक्त असाच आहे की ज्या पण माता बहिणींना हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही आहे या मागच्या महिन्याचा किंवा त्याच्या अगोदरचे, तर ते तुम्हाला कधी भेटणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 6000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात एक खुशखबरची अपडेट आलेली आहे. आता हे 6000 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होतील, परंतु याच्यासाठी तुम्हाला या ठिकाणी एक काम करावं लागणार आहे आणि ते काम काय आहे की जेणेकरून तात्काळ पैसे तुमच्या बँक खात्यात क्रेडिट होतील. संपूर्ण अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे, त्याच्यामुळं सर्वच माता बहिणींना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला जर आता समजा हप्ते मिळालेले नसतील तर तुम्हाला ते मिळतील, राहिलेले पैसे अगोदरचे सुद्धा आणि आताचा सुद्धा हप्ता तुम्हाला भेटेल. त्याच्यानंतर 6000 रुपयांसंदर्भात अपडेट काय आहे, तुम्हाला करायचं काय नेमकं सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये अपडेट देणार आहे. त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. बघा, सगळ्यात अगोदर बहिणींचा जो काही प्रश्न आहे, आता मी तुम्हाला नेमकी अपडेट जी काही आता देतोय ती व्यवस्थित तुम्हाला ऐकायची आहे. जर तुम्ही व्हिडिओ या ठिकाणी स्किप केला तर तुम्हाला लक्षात येणार नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दोन वेळेस मी डबल डबल सांगतोय. ठीक आहे. आता बघा, बहिणींचा प्रश्न होता की सर मला पैसे आलेले नाही आहे, मी या जिल्ह्यातून बोलते, या तालुक्यातून बोलते किंवा या गावातून बोलते, माझ्या आजूबाजूवाल्यांना पैसे आलेले आहे परंतु मला आलेले नाही आहे. ठीक आहे. आता हा तुमचा या ठिकाणी प्रश्न आहे आणि हा जास्तीत जास्त विचारला जातोय. आता महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट अगोदर लक्षात घ्या, भरपूर बहिणींना असं वाटत आहे की जी काही Ladki bahini yojana आहे ही सगळ्यांसाठीच आहे, त्याच्यामध्ये या ठिकाणी ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली असेल किंवा ज्यांची या ठिकाणी कमी असेल अशांसाठी, तर असं नाही आहे. ही जी योजना आहे ही शासनाने सुरू केलेली आहे, फक्त आर्थिक ज्यांची परिस्थिती या ठिकाणी नाजूक आहे अशाच माता बहिणींसाठी योजना आहे. आता याच्यामध्ये सुद्धा दोन टप्पे आहेत. अगोदर मी तुम्हाला एक माहिती देतो. बघा, ज्या पण बहिणींनी या ठिकाणी फॉर्म भरलेला होता त्या बहिणींना अगोदर पैसे आलेले होते. आता बघा, तुम्हाला पैसे मिळतील किंवा नाही आणि 6000 रुपये कोणाला मिळतील ते तुम्हाला याच्यामधून लक्षात येऊन जाईल, जी माहिती मी तुम्हाला आता देतोय ती. आता बघा, अगोदर ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन केलं, योजना सुरू झाली, त्याच्यानंतर सर्वच माता बहिणींना पैसे यायला लागले. ठीक आहे. त्याच्यानंतर शासनाला या योजनेसाठी प्रचंड प्रमाणात खर्च लागत होता. आता महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये असं सुद्धा होतं की काही बहिणींची या ठिकाणी जी काही आर्थिक परिस्थिती आहे ती खूपच या ठिकाणी चांगली आहे, म्हणजे त्यांची आता समजा शासनाने जर अटी दिलेला होता की घरामध्ये समजा आता तुम्ही या ठिकाणी आहेत आणि तुमच्या घरामध्ये जर कार असेल तर तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकत नाही आहे, त्याच्यानंतर 2.5 लाखाच्या वरती तुमचं उत्पन्न चालणार नाही आहे. त्याच्यानंतर घरामधून 3 महिला किंवा त्याच्यावरती महिला लाभ घेऊ शकत नाही आहे, असं सुद्धा याच्या नियमामध्ये देण्यात आलेलं होतं. आता महत्त्वाचं म्हणजे हे जे काही नियम होते तर हे अगोदर या ठिकाणी अगोदरपासूनच लागू होते, परंतु शासनाने अगोदर त्यांनासुद्धा पैसे पाठवलेले होते. त्याच्यानंतर काही या ठिकाणी माता बहिणी अशा आहे की त्यांचे हजबंड असो किंवा त्या स्वतः असो, त्या ठिकाणी गव्हर्नमेंट सर्व्हिसला आहे आणि गव्हर्नमेंट या ठिकाणी सर्व्हिसला असतानासुद्धा त्यांची जी काही सॅलरी आहे तर ती जवळपास वर्षभरामध्ये 2.5 लाखाच्या वरती जाते आणि त्याच्यामुळं सुद्धा अशा बहिणींना लाभ मिळणार नाही आहे. आता महत्त्वाचं म्हणजे अगोदर तुम्हाला मिळालेला होता, त्याच्यानंतर गव्हर्नमेंटला म्हणजे शासनाला या योजनेसाठी खर्च प्रचंड प्रमाणात लागत होता. मग त्यांनी या ठिकाणी विचार केला की ज्या बहिणी आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत याच बहिणींना लाभ मिळायला पाहिजेत, म्हणून जे काही तुमचे फॉर्म आहेत, फॉर्म कोणते जे तुम्ही योजनेसाठी भरलेले आहेत असे, त्यांनी काय केलं, त्या फॉर्मची छाननी पूर्णपणे या ठिकाणी सुरू केली आणि सुरू केली त्याच्यामध्ये आढळून आले की समजा ही जी काही या ठिकाणी महिला आहे तर ही योजनेसाठी पात्र नाही आहे, तिच्याजवळ सगळ्या सुविधा या ठिकाणी आहेत, सुखसुविधा म्हणजे या ठिकाणी त्यांच्या घरी कार असो किंवा शेती असो किंवा त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे 2.5 लाखाच्या वरती त्यांचं वार्षिक उत्पन्न असो, या गोष्टी त्या या ठिकाणी योजनेसाठी अपात्र ठरतात. म्हणजे या गोष्टी जर तुमच्याजवळ असतील तर तुम्ही योजनेसाठी पात्र नाही आहे, ठीक आहे. तर अशा गोष्टी ज्या बहिणींकडे होत्या तर त्यांनी ते लक्षात घेऊन त्यांचे फॉर्म बाद केले आणि म्हणूनच हा प्रॉब्लेम असा झालेला आहे की बहिणी म्हणतात की सर मला अगोदर हप्ते मिळत होते परंतु आता मिळत नाही आहे. मग असं या ठिकाणी तुमच्यासोबत जर झालेलं असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की योजनेचा लाभ कोणाला भेटेल आणि कोणाला नाही भेटणार. मग तुमचा फॉर्म त्यांनी रद्द करून टाकलेला आहे आणि म्हणून तुम्हाला तिथून पुढचे हप्ते मिळालेले नाही आहे. काहींचे मेचे हप्ते आलेले नाही आहे, काहींचे जूनचे आणि काहींचे जुलैचे असे हप्ते तुमचे आलेले नाही आहे. त्याचं कारण मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. आता पॉईंट नंबर 2, 6000 रुपये कोणाला भेटतील. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे हे सांगतो की तुम्हाला एक काम काय करायचं आहे, ठीक आहे. आता बघा, 11 तारखेपासून ऑगस्ट महिन्याचा जो काही हप्ता आहे 1500 रुपये तर तो तुमच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. भरपूर बहिणींना पैसे आले आणि बाकीच्या ज्या काही राहिलेल्या बहिणी त्यांना पैसे आलेले नाही आहे. त्याच्यामागचं कारण असं आहे तर पैसे पाठवण्यात आलेले वरून गव्हर्नमेंटने पैसे पाठवलेले, परंतु सर्व्हरचा प्रॉब्लेम झालेला आहे आणि तुमचा जो काही लाडक्या बहिणीचा पैसा आहे तो DBT मार्फत येत असतो. जे तुमचं आधार कार्ड असतं त्याच्या साह्याने वरून पैसे पाठवले की ते बँक खात्याशी लिंक असतात, मग त्या ठिकाणी ते क्रेडिट होतात आणि तेव्हा तुम्हाला मेसेज येतो की तुमच्या आता खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचे पैसे या ठिकाणी डिपॉझिट झालेले आहे. आणि हा तर महत्त्वाचा मुद्दा आहे. आता बघा, तुमच्या खात्यामध्ये जर पैसे अजून आलेले नाही आहे तर टेन्शन घेऊ नका, पुन्हा पुन्हा या ठिकाणी विचारू नका. आता भरपूर बहिणी विचारताय त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगतोय, सर पैसे कधी येतील, माझी परिस्थिती खूप गोरगरिबीची आहे, मला पैशांची खरोखर गरज आहे, अशा सुद्धा या ठिकाणी बहिणी कमेंटमध्ये सांगत असतात किंवा या ठिकाणी फोन करून सुद्धा या ठिकाणी सांगतात. तर तुम्हाला एकच सांगतो ताईंनो, पैशांसंदर्भात टेन्शन घेऊ नका. तुम्ही जर योजनेसाठी पात्र आहे तुम्हाला आज किंवा उद्या किंवा 2 दिवसानंतर, 4 दिवसानंतर योजनेचे पैसे येतील. तो सर्व्हरचा प्रॉब्लेम झालेला आहे म्हणून तुम्हाला पैसे येत नाही आहे. ती साईटसुद्धा या ठिकाणी ओपन होत नसते वेळ आल्यावर. त्याच्यामुळं सांगतोय पैसे येतील, टेन्शन घेऊ नका. आज 16 तारीख आहे आणि महत्त्वाचं म्हणजे 20 तारखेच्या आत सगळ्याच माता बहिणींना पैसे येऊन जातील. त्यामुळे टेन्शन घेऊ नका की मला पैसे येणार नाही आहे, मी या जिल्ह्यातून आहे, माझा फॉर्म बाद झाला का. पैसे सगळ्यांना येतील, टेन्शन घेऊ नका. I hope आता हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता महत्त्वाचं म्हणजे पैसे खात्यात येण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करायची होती आणि ती गोष्ट महत्त्वाचं म्हणजे आता मी सांगतो. तर ती गोष्ट होती तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असलं पाहिजे. ते जर लिंक नसेल, आता भरपूर बहिणी म्हणतील सर माझं लिंक आहे, आता तुमचं लिंक आहे तर हे तुम्हाला कसं काय समजेल? तर त्याचं एक या ठिकाणी मी पुढच्या व्हिडिओमध्ये रिव्ह्यू दाखवणार आहे, म्हणजे कशा पद्धतीने तुमच्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंकिंग आहे का ते चेक करायचं आहे. ते तुम्हाला ऑनलाईन डायरेक्टली मी शिकवून देणार आहे. तुमच्याजवळ स्मार्टफोन असेल तुम्ही ते घरी बसून चेक करू शकता. ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. I hope video लक्षात आला असेल. काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला काही पैसे लागत नाही, फ्रीमध्ये सर्व अपडेट पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.